नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो आज तारीख आहे सोळा मे, आता सकाळचे वाजलेले आहेत आता पावणे बारा. तर मित्रांनो आज पुन्हा एकदा आमच्या गावामध्ये लग्न आहे. तर आमच्या चुलत भावाचं कुलदीपचं लग्न आहे. तर साडेबाराचं लग्न आहे. तर बाजूचंच गाव, जे मागच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलेलं चिंचघर, तर त्या गावातीलच मुलगी आहे. तर तिथेच जाणार आहोत आपण. तर पुन्हा एकदा आपण बाईकनेच जाणार आहोत. आता वराडी मंडळींसाठी गाडी आलेली आहे. एक गाडी गेली एक राऊंड आणि आता दुसरी राऊंड आहे. तर चला आता जाऊया. आणि आज माहिती आहे का पावसाचं वातावरण झालं आहे, अगदी ढगाळ वातावरण आहे, कदाचित पाऊस येऊ शकतो. तर आज नाही यायला पाहिजे, लग्न आहे तर, नाही तर गडबड व्हायची. त्या निघाल्यात, गाडी आले. ए रात्री डान्स मस्त जीप बाहेर काढून. <laughs> चला येतोय. बघा इकडे बोर्ड लागलेला आहे, कुलदीप जयश्री, सोळा मे बारा पस्तीसचं लग्न आहे. आत्ताच गाडी गेली, अवी आहे आणि आता मी चाललो आहे. आता चला अवी.
आम्ही आता पोचलोय चिचगरला. ही चिचगरची खलाटी आणि हा चिचगरचं मंदिर. मीटिंग आहे. आता आम्ही जातोय नवरीच्या घरी.
गाव आलेला.
हे बघा आपले वराडी.
ओ शेखर बा, विश्वनाथ, वराडी बघा.
कुलदीपचं लग्न.
रात्री हळद चांगली नाचवली जोरदार. आम्ही जरा लेट झालो.
वरी नर्मदा कावेरी शरयू महेंद्र तनया शर्मण्वती वेदिका वेत्रवती महासुरनदी ख्याता गंडकी पूर्ण पूर्ण जल समुद्र सरिता कुर्या सदा मंगलम शुभमंगलम.
अत्यासन्न सावध अतिसमीप अतिशुभ लग्न सावधान.
जेवण झाल्याशिवाय कोणीही जाऊ नये. मित्रमंडळी जेवढे आले असेल त्यांनी कृपया त्यांना भेटल्याशिवाय कृपया जाऊ नये, ही त्यांची विनंती आहे.
तर लग्न आता लागलेलं आहे. बघा, हे आहे नवरीचं घर. हे मधून रोड आहे, त्यामुळे अंगणच नाही आहे. अं, त्यामुळे लोक सर्व इकडे तिकडे आजूबाजूच्या अंगणामधून बसलेले आहेत. हे बघा, असं आहे हे चिंचघर. हे घर नवीन बनत आहे. दादा नमस्कार.
जेवायला सगळे जेवायला निघालेले आहेत. जेवायला निघाले. एवढे बसतील का? काय माहिती किती जागा आहे ती. ताई ते कधी आलात?
सकाळी आलो.
अच्छा, ताते पण आलेत सकाळी.
गेले सर्व.
कसं आहे? तर आता लग्न वगैरे लागलेलं आहे. तर आता थोडं थोडं पाऊस पडायला सुरुवात झालेली आहे. पाऊस पडतोय थोडा बारीक बारीक. तर हे बघा, आपण इकडे वाडीत आलोय. तर गावात आता फिरतोय. का आई बाबा? हा. तर मी या बाजूला पहिल्यांदाच आलो. चिंचगरला येऊन मी इकडे आलो नव्हतो कधीच. हो खरंच. <laughs> तुमचं कुठलं कुठलं घर? माहेर माहेरचं घर कुठलं?
हा माझा इथे एक माहेरचा घर आहे.
हा अच्छा, हा हा वाला.
हा माझा हा समोरचा, हा ही बसले ना तो, हा हा वाला.
अच्छा, तर तिकडे एक आहे.
आणि तिकडे एक तिकडे घर.
तर काकी आमच्या गावात येईल, त्यांचं माहेर इकडे आहे गावात, या चिंचगरमध्ये. मी खरंच इकडे आलो नाही. चिंचगरला येतो पण ह्या इकडे आपल्याला काही येण्याचा काही काम नाही लागलं कधी. हे बघा अशी वाडी आहे. ताई, तर ताई आपल्या व्हिडिओत बघतात, कांदिवलीला राहतात, गावाला आलात मे महिन्यामध्ये. मग आता किती दिवस सुट्टी? रविवारी. अच्छा, किती दिवस झाले मग? आंबे आंबे खाऊन यावर्षी काय नाही, आंबे फणस जास्त नाही. फणस आहेत पण आंबे कमी आहेत. हो, पाऊस बघा आज झाला. हो, हे बघा इथं विश्वकर्मा मंदिर सुतारवाडी. हे काय झालं, गेला होतात काय जेवणाला?
चाललो जेवायला. आपल्या पंपाच्या मंदिराला तुम्ही आणूया, मंदिराला खर्च करूया.
तर बघा जेवणाला आता चाललोय आपण. तीन पंक्ती उडल्या, आमचा नंबर काय लागत नाही. <laughs>
लागेल लागेल.
सर्वजण जागा मिळवायला, जागा मिळवायला. चला चला ताई. नीलू मागे राहा, नीलू मागे राहा. थांब थांब, अरे नीलू मागे राहा.
ए, जेवलात काय? पोटभर जेवलात? हं? आमचा नंबर लागलाय चौथ्या पंक्तीला. हम्म. संतोष, माझा जागाच नाही भेटली मला, जागाच नाही भेटली. सर्व बसले इकडून, दोन अंगणातून बसले. नमस्कार दादा, या या या, नमस्कार. तर दादांच्या मुलीचं लग्न आहे.